समाजामध्ये घडणाऱ्या चुकीच्या घटनांवर प्रकाश टाकून सरकारला आरसा दाखवण्याची ताकद पत्रकारितेमध्ये आहे. बातमीच्या माध्यमातून सामाजिक न्याय देता येतो आणि म्हणूनच पत्रकारिता हे अत्यंत शक्तिशाली माध्यम आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार, लेखिका आणि संशोधक मीना मेनन यांनी केलं आहे. पालघर जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त सोनोपंत दांडेकर महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर लेखक आणि माध्यम तज्ज्ञ व्यंकट अय्यर, पालघर जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, प्राचार्य डॉक्टर किरण सावे, उपप्राचार्य तानाजी पोळ, सचिव श्याम आटे, खजिनदार पंकज राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. मीना मेनन पुढे म्हणालेत की पत्रकारिता लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातोय, मात्र गेल्या 2 ते 3 दशकांत या स्तंभाला कमकुवत करण्याचा प्रयत्न झालेत. आज रवीश कुमार, राजदीप सरदेसाई यांसारखे पत्रकार स्वतःचे यूट्यूब चॅनल चालवत आहेत. हीच पत्रकारितेची आजची अवस्था दर्शवते. पालघर जिल्ह्याचा उल्लेख करताना त्यांनी सांगितलंय की मुंबईच्या अगदी जवळ असूनही पालघरमध्ये पिण्याचं पाणी, रस्ते, आरोग्य यांसारख्या मूलभूत समस्या अजूनही कायम आहेत. स्वातंत्र्य मिळून 70-75 वर्ष झाली तरी अनेक गावांमध्ये शुद्ध पाणी पोहोचलं नाहीये. मात्र बुलेट ट्रेन, वाढवण बंदर, बडोदा एक्सप्रेसवे, फ्रंट कॉरिडॉरसारखे मोठे प्रकल्प लादले जात आहेत. स्थानिक प्रश्नांकडे दुर्लक्ष करून विकासाच्या नावाखाली अन्याय केला जातोय. कार्यक्रमात जव्हार येथील पत्रकार रवींद्र साळवे, योगेंद्र सिंग ठाकूर आणि भगवान खैरनार यांना पत्रकारितेतील उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मानित करण्यात आलंय. तसेच मुंबई विद्यापीठाच्या वतीनं उत्कृष्ट प्राचार्य म्हणून गौरवण्यात आलेले सावे, उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार प्राप्त डॉक्टर तानाजी पोळ आणि PhD प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर महेश देशमुख यांचा विशेष सत्कार करण्यात आलाय. यावेळी जिल्हा पत्रकार संघाच्या सदस्यांच्या पाल्यांनी शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रामध्ये केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचा देखील गौरव करण्यात आलाय. कार्यक्रमातून पत्रकारितेची सामाजिक जबाबदारी, बदल घडवण्याची भूमिका आणि लोकशाहीतील तिचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालंय.